नमस्कार मैत्रिणींनो, मी आज इथे साखरगाठी बनवल्या आहेत. चला तर बघूया रेसिपी. मी इथं एक बाउल साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घे घेतलं आहे. ते छान असं फेटून त्याचं सिरप तयार करून घेतलं आहे. दुसरीकडे मी अप्पेपात्र घेतलं आहे, त्याला छान तूप लावून ग्रीस करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी छान असा मजबूत धागा घालून घेतला आहे. इकडे आपला पाक तयार झालाय का कसं चेक करायचं बघूया. एक डिश घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं सिरप ओतून घ्यायचं, ते हलतंय का नाही चेक करायचं. एका जागेवर स्थिर राहिला म्हणजे आपला पाक रेडी आहे. चला तर मग हे आप्पे पात्रामध्ये घालून घेऊ. छान असं पंधरा मिनिटासाठी ठेवून देऊ. छान असं सेट झालं की आपल्या गाठी तयार होतात. नंतर अलगद असं काढून घ्यायचं दुसऱ्या भांड्यामध्ये. आता आपल्या ह्या साखरगाठी रेडी आहेत. या गुढीपाडव्यासाठी स्पेशल अशा साखरगाठी मी घरीच बनवल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. Thank you.